नमस्ते मंडळी, सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही बरं आहे, तुम्ही पण बरे असाल. उद्या सकरात आहे, आज भोगी आहे आणि भोगीची तयारी वगैरे झाली. आता पूजा आणि मी शॉपिंगला गेलो होतो. मग ते गन पावडर हे आणलं आहे शॉपिंगचं. महेश दर्शन शाळेतच गेले ते, त्यांना येताना आणलं आहे शाळेतनं.
पाटल्या आणल्या.
Hi baby, hi boys, hi hi Darshan.
hi.
लय मग नाही दर्शन अभ्यास करण्यात लय मग नाही, त्याला काळजी पडली या. आता 2 दिवस सुट्टी आहे, उद्या परवा दिवशी आहे. तर मग येता येताच म्हणलं आहे ते आताच अभ्यास करणार आहे, म्हणजे 2 दिवस खेळायला भेटतं. लय म्हटलं नको बाबा आता सारी पड नको, तर नाही म्हणलं अभ्यास केल्याशिवाय आपण खेळणार नाही. काय खाल्लं सुद्धा नाही, तो का खायला आणलं आहे समोसं आणि ढोकळा, खाल्लं सुद्धा नाही त्याने. आधी म्हटलं अभ्यास करणार आणि मग काय असेल ते खेळ.
7 सेवनची वर चालू झाली.
सेवनची ओळ चालू आहे काय? बरं बरं.
नाहीतर ह्या टायमाला पहिलं माझ्या अजून टूचीच वर चालू होती,
होय.
आता सेवनची चालू होणार.
या 2-4 दिवसात मंडळी तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही मला.
मग एटची, मग नाईनची, मग टेनची. त्यांची वर असते
काल पुण्याला गेलतो.
ह्यो हित वर असते, ही वर नाही, हित वर असते वर.
पुण्याला कशाला गेलतो तर
3000 पर्यंत असते, 3000 पर्यंत काढायला ते आमच्या शाळेत 3000 3000.
माझा शिष्य दीपक पाटोळे आजारी आहे, हार्ट अटॅक येऊन गेला. एकदम धट्ट खट्ट असताना सुद्धा अटॅक माणसाला येतोय, म्हणजे किती जपून माणसाला राहावं लागतं या. कधी कोणाला काय होईल सांगू शकत नाही मित्रांनो, किती बी माणसानं चांगलं असू द्या. आणि ही जर ह्यातनं जर बाहेर पडत असेल तर व्यायाम महत्त्वाचा आहे. कारण का शेवटच्या स्टेपला गेलं तरी उपचार काय देते ते डॉक्टर, व्यायाम करा म्हणते ते. ज्याने त्याने ठरवायचं आहे आपलं शरीर कसं जपायचं आहे किंवा आपल्या शरीराला वळण कसं द्यायचं आहे, की आपण आता हाय आपण जवानीत म्हणून चांगला आहे, पुन्हा वयाच्या लय नाही 45 वर्षाच्या पुढं सगळ्या गोष्टी जाणवते, त्या सगळं रोग लागते त्या अंगाला, पुन्हा पाय हलत नाही त्या व्यायाम करायला, किंवा पुन्हा चाला येत नाही व्यायाम करायला, किंवा ती दिवस माघार येत नाही आताचा. प्रत्येकाने आपले आपण ठरवायचं आपली जिंदगी कशी जगायची, आपण कसं राहायचं, बरोबर आहे का नाही मंडळी? बघा आपण काल गेलो, पण जाताना बऱ्याचशा अडचणी आल्या. कालचा दिवस म्हणजे सगळ्यात मोठा टेन्शनचा दिवस गेला माझ्यासाठी. पुण्याला गेलतो काल, 2-4 दिवस झालं करमत नव्हतं, जायचंच होतं भेटायला. 4 दिवस झालं झालंय तसं, पण आपल्या एखाद्या माणसाला तसं झाल्यावरती लय वाईट वाटतं माहिती आहे का, करमत नाही.
जाताना एक पळसदेव जवळ गेलो, पुढं गेलो की पहिल्यांदा गाडी पंक्चर झाली त्या उतारावरून भिगवणच्या. पण असा मला भास झाला होता की गाडी आता पंक्चर होणार आहे, म्हणजे असं वायबल होणार गाडी, पडणार फिरणार, असा भास झाला. आणि ज्येष्ठ तसा भास झाला आणि थोडं पुढं गेलो की गाडी वायबल झाली, अशी पडायला लागली आणि झाली ती पडलो असतो, पण आवरली व्यवस्थित. मग ते टायर आतनंच काटलेला होता, चांगलं बटन टायर नवीन असल्याने. तर मग तसंच ढकलत 1 किलोमीटर गेलो, तर थोडा बसल्यामुळं ती वालशीट उसकटून निघलं त्यातलं, म्हणजे टूप खराब झाली. तर मग पुन्हा नवीन टूप टाकली आणि ती जुनी टूबाचं गॅटर बनवलं त्यासाठी, म्हणजे कापून त्या टुपाच्यात नवीन टूप घातलं आणि चालवून लय ना 1च किलोमीटर गेलो पुढं, तर अजून टायर चावला त्या टूब गॅटरच्या आतनं त्या टुबाला म्हणजे चाटलं, झाली पंक्चर अजून दोनदा झालं. पुन्हा तिथं गॅटर टाकला, दुसरा मोठा पॅच डॉट गॅटर टाकला टायरचा, तिथनं बी 1 किलोमीटर ढकलत नेली. आणि पुन्हा मग तिथनं मित्रांनो अजून लय काय 4 किलोमीटर गेलो पुढं यवतमध्ये. यवतमध्ये गेलो की ते गटा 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 करायला लागला टायर, असं पडायला लागले आणि व्हायला लागली गाडी. मग तिथं नवीनच दोन्ही बी टायर नवीनच टाकली गाडीला, दुष्काळात 13वा महिना म्हणले. मग टाकले टायर आणि गेलो पुढं. मग बघितलं तर मग दीपकचं म्हणणं असं आहे की भाऊ मी आजपर्यंत व्यायाम केला नाही, मी काळजी घ्यायला पाहिजे होती, कारण डॉक्टर बी तेच सांगते ते सगळे तेच म्हणते ती माणसाला प्रत्येकाला व्यायाम करणं गरजेचं. त्यात खेड्यातलं जा मोकळं जीवन आहे, हवा मोकळी आहे, पण सिटीतल्या माणसांना प्रत्येकाला व्यायामाची गरज आहे. सकाळपारी चालणं, दिवसभर तुम्ही मस्त काम करता, किती बी काम करा, काय महत्त्व नाही त्याचं तुमच्या शरीराला, पण वैयक्तिक तुमच्या शरीरासाठी तुम्ही किती वेळ देताय हे महत्त्वाचं आहे. वाईट वाटलं मला ते बघितलं, दावला एक्सरा व्हिडिओ दावला, 90% शिर ब्लॉक झाली होती, वर्किंग नसल्यामुळं 2 ऑपरेशन झाली. आणि हे काय होतं मंडळी, आपण थोडा हलगर्जीपणा करतो, मग आपल्याला वाटतं आपल्याकडं आहे तवर, पण मला सांगा आपलं वय निघून गेलं की पुन्हा आपल्या लेकरांच्या जीवाला किती ताप आहे आपला. त्यांनी त्यांचं करिअर करायचं का त्या तुमचा दवाखानाच बघायचा त्यांनी. पण ती प्रत्येकाच्या मनालाच कळलं पाहिजे, प्रत्येकाने मनावरच घेतलं पाहिजे, कोणाला सांगून काय उपयोग नसतो त्याचा, मनात बसत नसतं, जे त्याचं शरीर आहे. पण आपल्याला सूचना मिळते ते त्या सूचनेचं सोनं करून घ्यावं. भविष्यात पुढल्या अडचणी येते त्या लेकरांच्या डोक्याला ताप नसून यासाठी मला वाटतं सुधरून राहावं सगळ्यांनी. अवघड आहे शरीर, काच दुसरी काचच आहे शरीर, म्हणजे एकदा टिचलं ना नाजूकच झालं बघा, काय खरं नाही. मी प्रार्थना करतो दीपक व्यवस्थित होणारच झाले आता, काय सुद्धा होणार नाही. खरं म्हणा, म्हणून 2-4 दिवस काही व्हिडिओ केला नाही तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आलंच नाही ते व्हिडिओ. मी पोचू शकलो नाही 4 दिवस, कारण बाकीची कामं होती, त्याच्यामुळं ते नियोजन झालेलं असते, त्याच्यामुळं काय हालता आलं नाही 4 दिवस.
इकडेच मराठीचं लिहिलं तर झाले.
पण काल गेलोच मी तिथं. किती मोठं हॉस्पिटल आहे ते, भारती हॉस्पिटल म्हणून, 10 एक एकराचं दवाखाना असेल मोठा, माणूस गवत नाही गवता. माझा शब्द खरा आहे का नाही मला सांगा. व्यायाम करून घाम येण्यापेक्षा, ॲम्ब्युलन्सचा आवाज बघून घाम येण्यापेक्षा व्यायाम करून घाम येऊ द्या, खरं आहे का नाही? मी पण आजारी आहे बरं का, पण मला दवदव कमी नसते, भलतीच मैंदळीत पळापळ, तरी त्यातनं पण मी सकाळ माझं जे आहे ते कार्य करत असतो. आता जर आलाय मला मोठा लट, आणि मला दुखणं म्हणजे जरच असतं, ते ट्रेंडच आहे माझा दुखण्याचा. जर येतो आधी सुरुवातीला, पुन्हा मग कवर होतं लगेच. तर मग आमची झाली आता सक्रातीची तयारी सगळी. पूजानं काय घेतलंय ते गंध पावडर, पाटल्या घेतल्या त्या, पुन्हा खण आणलाया. आता उद्या सक्रात, सक्रातीला काय मग उद्या सगळ्या माझ्या बहिणींची आवाज आहे, का नाही? सुट्टीच नाही. येस काय विचार करतोय?
काय ना.
पप्पाच्या बहिणी कुठं आहे तर माझ्या बहिणी खूप.
माझ्या बहिणी एक, माझ्या 29,000पैकी निम्या तर बहिणी, 15,000 तर बहिणी असतील माझ्या सबस्क्रायबर. बघ मग किती आहे त्या बहिणी माझ्या, विचार कर. तुझ्या किती आहे त्या बहिणी? हा, तुझ्या किती बहिणी आहेत त्या?
दादा, मान दुखायला लागले का?
मान दुखते, ताट बसत जावा की मग. आणि ती चित्र काढायची काहीच गरज नाही, अभ्यास करावा ना.
किती राहिले?
ते टाइमपास करतोय म्हणून तसं होत आहे.
चित्र काढतच नाही.
मध्येच चित्र काढायचे नसते ते वहीवर लिहायचं.
राहू दे, थोड्या वेळानं कर.
तुला तर म्हणलं होतं आराम करा, निवांत करा, एवढं काय टेन्शन घ्यायचं. शो म्हणतो ही बघ छोटा बच्चा ए.
मी दोन लिहिली ती, हे काय, ही एक, ही झालं, ही झालं आणि मराठीचं एक लिहायचं.
दर्शन, तुझं किती राहिलाय दर्शन?
आणि तसं ताट बसायचं बाळा, ताट बसून लिहायचं असं, खाली लय वाकायचं नाही, लांब दिसतंय.
एक राहिला का? दादा, पास करा आता, थोड्या वेळानं करा.
उहुं.
हां, स्पेलिंग वाचा.
करा थोड्या वेळानं.
O F O
FOUR.
हा TEEN, TEEN, 14 म्हणजे 14.
Double.
तर चला मंडळी, भेटूया. तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.